Hello.
Sorry
अमेझॉनला phone लागलाय का हो?
सर, आपने अमेज़न पे फ़ोन किया है, किस प्रकार से आपकी मदद कर सकती हूँ सर?
मराठीत बोललं तर चालतंय का हो मॅडम?
Sir Marathi.
Marathi सुन low, मैं मराठी में बात करता हूँ. हिंदी आती नहीं, थोड़ी थोड़ी आती है.
Okay sir. Sir ओके सर, लाइन पे बने रहिए, मैं आपको मराठी टीम से कनेक्ट कर देती हूँ.
हाँ चालेल चालेल मॅडम. हॅलो
सर, अगले लाइन पे हमारे कलीग हैं जो आपकी मदद कर देंगे. Please take over.
हां, नमस्कार सर, होल्डवर राहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचं. माझं नाव रिचा आहे. मी कशाप्रकारे तुमची मदत करू शकते?
मॅडम, मी सांगोला तालुक्यातनं बोलतोय.
हां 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 बोला सर.
इथं 4 दिवस झालं इतका पाऊस आहे की रानात जायला नाही.
हां
आपल्याला 2 मिनिटं वैरण पाहिजे होती वल्ली,
हां हां.
मिळेल का?
सर, मला तुमचं अकाउंट याच्यासाठी चेक करावं लागेल. तुमचं अमेझॉनवरती अकाउंट आहे ना?
अकाउंट आहे हो मॅडम, पण काय झालंय सकाळ धरणं मसरं वरडायला लागली ती, रानात जायला येईना, चिखल लय झालाय.
हां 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 हां. बरं, तर सर मला आहे ना,
वल्ली वैरण पाहिजे होती हो 2 मिनिटं.
बरं बरं सर, मी चेक करते आणि तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. मला आहे ना तुमचा अकाउंटचा रजिस्टर्ड
बघा हो मॅडम, लय नड आहे अहो. सकाळ धरणं वरडा मसरं नुसती हांबरून वरडायला लागली ती.
बरं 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 सर, मला तुमचा अकाउंटसाठी रजिस्टर्ड मोबाईल नंबर सांगा सर.
90 11
हां हां.
99.
बरं, चेक करते. तुमचं नाव काय आहे सर?
राजेंद्र पाटील, सांगोला.
बरं बरं ठीक आहे. तुम्ही आहे ना सर तुमच्या ॲपमध्ये बघू शकता ना की तुम्हाला ते वैरण मिळते का नाही मिळते म्हणून.
अहो मॅडम, मला काय कळतंय त्या ॲपमधलं, म्हणून तर तुम्हाला फोन केलाय.
बरं बरं ठीक आहे. मला सर तुमचा पूर्ण ॲड्रेस जो आहे ना त्याचा पिनकोड सांगा सर.
बघा, माझं नाव राजेंद्र रामचंद्र पाटील, मुक्काम पोस्ट आलेगाव, तालुका सांगोला, जिल्हा Solapur.
हां हां. बरं, पिनकोड?
413309.
बरं बरं दिल्याबद्दल.
आज संध्याकाळपर्यंत येईल का वैरण?
बरं बरं.
लय नड होती हो मॅडम, संध्याकाळपर्यंत दिले तर लय बरं होईल.
एकच मिनटं सर, एकच मिनटं, मी चेक करते. सर, तुम्ही ऑर्डर जरी केलं ना तुम्हाला जे पाहिजे ते, तरी पण ते संध्याकाळपर्यंत नाही येत सर. त्याला यायला 3-4 दिवस लागतात सर.
अहो पण मसरांना काय घालायचं आता, पाऊस चालू आहे हो बाहेर मॅडम.
मला कळतं आहे सर, पण आता ते इतक्या लवकर येत नाही सर. त्याला यायला 4-5 दिवस लागतात सर.
अहो 5 दिवस कशी मसरं उपाशी ठेवायची? माणूस उपाशी राहील हो, पण जत्रा उपाशी राहतंय का?
हो सर, मला कळतं आहे तुमचं, पण नाही होत ना, म्हणजे येत नाही ना तसं लवकर.
बघा की काय तर काढा घ्यावं नड एवढी मॅडम.
हो सर, मला कळतं आहे तुम्हाला काय म्हणायचं आहे ते, पण सर नाही भेटत ना असं एका दिवसामध्ये नाही येत ना सर.
अहो सगळ्या वस्तू सकाळी केल्या की दुसऱ्या दिवशी पोचते, त्यानं वैरण मिळत नाही होय. बघा बघा तेवढं लवकर पाठवून द्या. अहो लय मसरं वरडायला लागली ती, अहो सकाळपासून नुसती हांबरायला लागली ती.
हो सर, मला कळतं आहे तुम्हाला काय म्हणायचं आहे, तुम्हाला गरज आहे मला मान्य आहे सर, पण आपल्याकडं तशी इतक्या लवकर येण्याची प्रोसेस नाही ना सर, इतक्या लवकर नाही येत सर.
जवळचं ऑफिस कुठं असलं तर मी जाऊन आणतो मॅडम.
नाही भेटत सर जवळ, पण तुम्हाला 4-5 दिवस लागतात सर.
अहो माझा पत्ता सांगितला की तुम्हाला,
आणि पहिली गोष्ट तर ते तुम्हाला सर, ते तुम्हाला तुमच्या साईडने ऑर्डर,
माझा पत्ता सांगितला की मॅडम. जवळचं कुठं ऑफिस असलं तर सांगा की जाऊन आणतो.
सर ऐका माझं, मी काय म्हणते की तुम्हाला जे पाहिजे गोष्ट ती गोष्ट ॲमेझॉनवर भेटेलच असं नाही आहे. तुम्ही तुमच्या ॲपमध्ये एकदा सर्च करून पहा, तुम्हाला जर भेटतं तुम्ही ऑर्डर करा, तरी पण ऑर्डर केल्यानंतर यायला 4-5 दिवस लागतात सर, लगेच येत नाही 1-2 तासामध्ये.
बर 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 बघतो मी, बघतो आमच्या पुतण्याला येतंय का बघतो आणि त्याच्याकडनं त्या ॲपवर हाय का बघतो.
चालेल चालेल सर, बघा आणि ऑर्डर केली तरी पण सर 4-5 दिवसात येईल सर, लगेच येणार नाही.
आता 2-4 दिवसाच्या एकदमच टाकतो मॅडम, म्हणजे रोज संध्याकाळी एकदा येईल एक बिंडा.
चालेल सर, बघा सर तुमच्या ह्याने तुम्ही ऑर्डर करून घ्या सर.
अहो काय झालंय, 5 दिवस झालं का नाही दिवसच उगवला नाही. 5 दिवस झालं रोज रिपरिप चालू आहे.
हां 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 बरं बरं सर, बघा तुम्ही ऑर्डर करून भेटला तर तुम्हाला लवकर गोष्ट आहे सर.
बर बर चालतंय चालतंय मॅडम.
हो, अजून काही मदत करू शकते का सर तुम्हाला?
काय नाही हो, हीच लय नड होती म्हणून फोन केलता मॅडम.
बरं बरं ठीक आहे सर, तुम्हाला या कॉलनंतर एक सर्वे लिंक पाठवण्यात येईल सर, तुम्ही तो सर्वे घेतला तर आम्हाला खूप आनंद होईल. ॲमेझॉनमध्ये कॉल केल्याबद्दल धन्यवाद सर.
घेतो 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 मॅडम.